Sanjay Raut कुठलं काय नाही बोलत असं आम्हाला एकही शब्द सांगा. कुठल्याही चांगल्या कामाला व्यवस्थित त्याला जर गेलो आपण, मग ज्या वेळेला पूर्वी एकदा बाळासाहेब इथे येऊन गेले होते, मग बाळासाहेब आले तेव्हा पण बाळासाहेबांनी असंच आणलं होतं का काय? म्हणजे संजय राऊताला पूर्वीचा इतिहास कदाचित आठवत नसावा असं मला वाटतंय. आणि म्हणून करता जे काय आम्ही शिंदे साहेबांबरोबर किडे म्हणून जर आलो असेल तर किडे अत्यंत चांगलं मुलायम रेशीम हे विणतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
बाईट होत आहे.
आणि या देशहितासाठी आम्ही ते चांगलं काम करण्यासाठी इथं नमस्कार करण्यासाठी आलो होतो आणि त्याला संजय राऊतला तिलक लाभ हो असं आम्हाला वाटतंय.
बाळासाहेबांनी पण कधीही संघाच्या विचाराचा विरोध केला नव्हता. ते एक हिंदुत्ववादी संघटन म्हणून संघाच्या विचारांना प्रमाण मानत होते.
बरोबर आहे, कारण <clears throat> आत्ता आम्हाला या मंडळींनी सांगितलं की आदित्य एकदा छोटा असते वेळेला स्वतः बाळासाहेब इथं आले होते, जेव्हा रज्जू भैया होते त्यावेळची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला ह्या परिसर स्वतः बाळासाहेबांनी पाहून गेले होते. तर शिंदेसाहेब आले त्यात फरक काय पडला, नेमकं ह्यांच्या पोटात काय दुखतंय, ह्यांना कुठला तरी चांगला काढा द्यायला पाहिजे संजय राऊतला, त्याशिवाय त्याला ते बरं वाटणार नाही असं आम्हाला वाटतंय.
आदित्यजी लहान असताना बाळासाहेबांसोबत आले असतील तर आता पुन्हा त्यांनी इथे येण्याची गरज आहे असं वाटतं?
ती त्यांची इच्छा, ते त्यांना आम्ही नाही सांगू शकत. जर आपल्या आजोबा इथं येऊन हा परिसर पाहून त्यावेळेला गेले असतील, त्यांच्या लक्षात असलं तर ठीक आहे, नसलं तर त्यांना आठवण करून आता आम्ही देतोय आणि त्यांना वाटलं त्यांनी येऊन जावं, आमचं काय त्यात म्हणणं नाही.
नाही विचारू शकत इथे
आदित्य लहान असताच्या नंतर किती वेळी बाळासाहेब आले असतील? उसके बाद कभी आए?
नहीं ते वो हमको पता नहीं कि कभी आए क्या. अभी हमारे जो कार्यकर्ते लोग थे अभी उन्होंने बताया जब रज्जू भैया थे तभी की बात है, और तभी हम लोग भी ये नहीं जान पा रहे थे कभी आए क्या है.
पूर्वी उद्धवजी इथे यायचे, म्हणजे जेव्हा युती होती तेव्हा उद्धवजी इथे आता, पण आता या गेल्या काही दौऱ्यांमध्ये नागपुरात आले तरी रेशीमबागला कधीच आलेले नाही.
जब आप लोग एम वी ए की हुकूमत में थे तब आते थे क्या? जब एम वी ए के अंदर थे?
दिल्लीला आता मात्र बैठकीला गेलेले होते ते काल.
आता कोणाची इच्छा काय निर्माण होईल, कुठले विचार कधी तयार होतील हे तुम्ही आज आम्ही आज सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आपले मुख्यमंत्री हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम कार्य करत आहेत. त्याच्यामुळे तसं काय कोणाला दुःख होण्याचं, वाईट वाटण्याचं कारण नाही आहे. परंतु संजय राऊतांना वेडंवाकडं काहीतरी बोलल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही, त्यांना झोप लागत नाही. एक तरी बाब मुख्यमंत्र्यांबरोबर काहीतरी बोलल्याशिवाय त्यांना ते झोप लागत नाही असं आम्हाला वाटतंय.
जाती सेन्ससबद्दल
आमदार अपात्र संदर्भात आज शेवटची सुनावणी आहे.
पुण्यामध्ये पुण्यामध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी खास करून जे आहे जे विश्वास नांगरे पाटील यांचं स्टेटस ठेवलं आहे आणि म्हटलंय की नवी आयुक्त आहे.
आमदार.
ते आता आम्हाला काय माहिती नाही, आम्ही पाहू आणि मग सांगू. जे आम्ही अजून बघितलं नाही, ऐकलं नाही, त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही. आणि ठीक आहे, मुख्यमंत्री काय असेल ते निर्णय घेतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पात्रतेबाबत
काय नाही, झालं झालं झालं, आमचं तयारी चालू झालेली आहे. आता दहा तारखेला तुम्हाला निर्णय येईल.
पराग.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.